नमस्कार मी करिश्मा खड्ड्यांमुळे नागरिक व प्रवाशी झाले त्रस्त कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन जोमात प्रवाशी नागरिक खड्ड्यांमुळे कोमात नागस फाट्यावर आरेवाडी रोडच्या पुला शेजारी मुख्य रस्त्यावर खड्डे पडल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे गर्दीच्या ठिकाणी रस्त्यात खड्डे पडून पाणी साचल्याने वाहन चालकांना सावधगिरीने प्रवास करावा लागतोय परिणामी वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या रांगा लागत आहेत नागस फाटा हा कायमच गर्दीने गजबजला असतो या ठिकाणी सकाळ संध्याकाळ कामावर जाणाऱ्या प्रवाशांची विद्यार्थी वर्गाची व वा वाहने उभी करणाऱ्यांची प्रचंड वर्दळ असते अशा गर्दीच्या ठिकाणी रस्त्याचा डांबरी पृष्ठभाग उखडला असून जागोजागी खड्डे पडले आहेत त्यामुळे दुचाकीस्वारांचे तोल जाऊन गंभीर अपघात होण्याची शक्यता वाढली आहे वाहन चालकांना वेग कमी करून सावधगिरीने जावं लागतं परिणामी वाहतुकीचा वेग कमी होऊन सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे दुचाकी व प्रवासी गर्दी असताना खचलेल्या रस्त्यामुळे वाहनांच्या रांगा लागत आहेत स्थानिक नागरिक व प्रवाशांनी तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे पोलिस व परिसरातील राजकीय पुढारी हजेरी लावतात मात्र रस्त्याची दुरुस्ती कोणीच करत नाही व कॉन्ट्रॅक्टरला कोणीही सांगत नाही अपघात घडल्यावरच प्रशासन हलते अशी नाराजी नागरिकांनी व्यक्त केली आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल्व्हेन्यू चॅनलला सबस्क्राईब करा एल्व्हेन्यू चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एल्व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाइक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल दे बेलायकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा पाहत राहा फक्त यल्वी न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे